जय भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा आणि सुरेखा's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी चालले आज आमच्या घरी आहे हॅपी ॲनिव्हर्सरी. माझ्या दिराचा आणि जावची आज लग्नाचा वाढदिवस आहे. तर चला माझ्यासोबत आणि आता मी जाते त्यांच्या इथं. अरे टिटू, काय करायला? झालं का तुमचं? आबा लाईट. आणि टिट्या, तू काय की कपडे घातला नाही? टिट्याचा पप्पाही नाही. माय कसे रे? ए, आपण केक कापायचा आणि तू काऊन ड्रेस घातला नाही छान? आहा. प्रतीक्षा छान दिसायली, अशी सरळ उभी टाक ना. छान दिसायली. नवीन साडी, केक, आमचा टिटू, टिटूचा पप्पा केक आणला.
मैं देता हूँ तुम्हें सबूत।
आज काय की आमच्या प्रतीक्षाच्या लग्नाची हॅपी ॲनिव्हर्सरी आहे. आणि लेकरं बघा. हा, चला बसा.
करो सही।
दिसायल्या, छान दिसायल्या.
क्या जिद लगा रखी है तुमने?
हं? लावा छान.
तो फिर एक काम करो ना,
सम्राट करायला आमचा मेणबत्ती लावत आहे. हा, हॅपी ॲनिव्हर्सरी प्रतीक्षा, देर बाबा.
मैं झूठ बोल रहा हूँ?
झालं, केक काप ना. ए थांबा रे दोघ जण. हा हा, दोघ जण. एकदा ही बी.
मैंने भी इन्हीं दो आंखों से देखा था वो डॉक्यूमेंट को और सबूत के तौर
बाई, हे लेकरं लईच खराब हाता आमचे. हा, केक कापा ना.
बस करो।
दोघ जण कापा, एकूण एकाला खाऊ घाला म्हणे. काय बघायले की बाई ना फोन मध्ये? टिटू, हाय कर.
क्यों नहीं मान सकती हो ये कि वो
त्याला हॅपी बर्थडे म्हण, हॅपी ॲनिव्हर्सरी. तू बर्थडेच म्हणायला मम्मीचा.
तुम देवी ताई से प्यार करती हो, उन्हें खुश देखना चाहती हो, हम भी देखना चाहते हैं, लेकिन
आणखीन एक. हा हा, चला, आणखीन एक. बरं, चल.
बस।
हा.
बात खत्म सही।
हॅपी ॲनिव्हर्सरी तुमच्या दोघाला.
अब देवी ताई हरगिज नहीं होगी।
<laughs> आता केक कापा केक.
Happy birthday, happy birthday प्रतीक्षाचा, धमा पप्पाचा हॅपी बर्थडे. <laughs> एकूण एकाला खाऊ घाला.
और देवयानी की शादी कभी नहीं होगी.
क्यों नहीं हो सकती मेरी शादी?
हा, खाय खाय. हा. तू खाऊ घाल ना बाई आता.
इकडे बघा.
<laughs> लय छान.
ये ना अलीकडे. इकडे बघ मम्मी.
क्यों नहीं हो सकती मेरी शादी? आप है ना गंदी आई हो, मुझे मेरे पति से क्यों दूर करना चाहती हो आई?
खाय ना रे.
मुझे सर ने बोला था कि मेरी शादी पुलकित से जरूर होगी.
फोटो काढ ना समऱ्या. आता येते. दूर धरावं लागते.
कसा हसायला काळा आमचं.
फोटो काढ.
बॅग घे कॅमेरा.
डबल ॲनिव्हर्सरी करायले बा आमच्या प्रतीक्षाचे मोठे भाया भाऊजी केक घेऊन आले भावासाठी, भाऊजाईसाठी हिंग. आणि डबल आहे ना ॲनिव्हर्सरी करायले बा याची.
खाली बस. तिला बसू नाही मी.
तू बस ना माय का, काय का प्रतीक्षा, दोन्ही खुर्च्या नवऱ्यालाच का? आजच्या दिवस तरी बस संग मस्त डेअरिंग ना. चला बसा दोघ जण.
ठीक आहे, समजा मम्मी कोण.
देवयानी की तबीयत अचानक बहुत खराब हो गई है.
अवय पप्पा कुण का?
क्यों, क्या हुआ? अरे वो तो कुछ समझ में नहीं आ रहा है. अचानक से चिल्लाने लग गई, सारा सामान लग गई और एकदम बेहोश हो गई.
छान निघाय. हा हा, राईट.
ते कुठं आहे? हे कुठं चाकू?
डॉक्टर को फोन करिए, मैं बता रही हूँ. मैं आ रही हूँ.
दोघं जण असे ना.
तेव्हा चप्पल आहे.
चला, ते काय वाजवा रे?
हॅपी ॲनिव्हर्सरी डबल एकदा तुम्हाला.
जोडी आमच्या डिड्डू आणि सम्राटचे मम्मी पप्पा आपला.
चारवा ताईला. असे छान राहत राहा माय गोडीनं, आम्हालाही चांगलं बोलत राहा. खाना हो तुमची ती हिडिओत आली आता तुम्ही हिडिओत.
ये रे भैया. आहे ना? काढा म्हणा क्रीमचा घेऊन.
इकडे.
ये तो काय? इकडे मी जरा.
भवानी जी, मुझे लगता है
हिंगा, हिंगा.
ए, ते चारवायली.
ये आली कोण, ये आली कोण? ये पांढरा.
हा, छान निघाली हो ना तुम्ही दोघा तिघ सारखेच.
हालत तो पहले से ही ठीक नहीं थी, अब ऐसा लग रहा है जैसे कोई बात है जो इसके दिमाग को और ज्यादा परेशान कर रही है। या तो हुई कोई बात का
हा, तुम्ही खाऊ घाला. ए, तिला खाऊ घाल ना.